जम्बो covidcentre घोटाळा प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे आणखी एक गुन्हा दाखल केलाय. ऑक्सो मॅनेजमेंट कन्सल्टन्सी कंपनीचे संचालक rahulgoms, वेंडर आणि तत्कालीन पालिका अधिकाऱ्यांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कंत्राटदार मे ऑक्स मॅनेजमेंट कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक rahulgoms यांनी दहिसर आणि मुलुंड येथील जम्बो कोविड सेंटरची उभारणी करून ते मनपाला हस्तांतरित केलं. या कोविड सेंटरच्या हस्तांतरानंतर खोटी माहिती आणि बिले मनपाकडे सादर करत 36 कोटीचा गैरव्यवहार केल्याचा आरोप केलाय. तसंच मनपा अधिकाऱ्यांनी खोटी बिले मंजूर केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ताडदेव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून हा गुन्हा पुढील तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. या संबंधित अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सूरज सावंत. सूरज, काय एक अपडेट्स आहेत?
दिव्या, नक्कीच आपण पाहतोय की कोविड ज्यावेळी चालू होतं त्यावेळी मोठमोठे टेंडर्स हे देण्यात आले होते आणि या प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जम्बो कोविड घोटाळा जो आहे त्या संदर्भातलाच हा गुन्हा असेल. यामध्ये आपण पाहिलं तर दहिसर आणि मुलुंड येथे जे covidcentre उभारण्यात आले होते याचं कंत्राट मे ओक्स मॅनेजमेंट कन्सल्टन्सीला देण्यात आलं होतं. हे covidcentre उभारल्यानंतर त्याचं हस्तांतर करण्यात आलं होतं आणि त्यावेळी जी बिलं दाखवण्यात आली होती ही खोटी बिलं होतं, ज्याची किंमत जवळपास 37 कोटी असल्याचं सांगितलं जात आहे आणि ही खोटी बिलं मंजूर केल्याप्रकरणी मनपा अधिकारी ते तत्कालीन होते त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ताडदेव पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून तो पुढील तपासासाठी हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. खरं तर याच प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडे आणखी एक गुन्हा हा प्रलंबित आहे, त्याचा न्याय तपास हा देखील सुरू आहे. याच आधारावरती ईडीने देखील स्वतंत्र तपास देखील सुरू केला असताना आता हा दुसरा गुन्हा नोंदवण्यात आला असून जम्बो कोविड घोटाळा सेंटर प्रकरणी आता आणखी किती नावं समोर येतात आणि आणखी किती घोटाळे झालेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. दिव्या.
अगदी सूरज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता यात आणखी काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.